सर्वांना तीळ संक्रांतीच्या शुभेच्छा. चला आज बनवूया सिंपल अशी तीळवडी. त्यासाठी एक वाटी तीळ भाजून घ्यायची, कमी गॅसवरच भाजायची तीळ आणि खूपच कुरकुरीत होते. त्यामध्ये मी एक वाटी मुरमुरे पण टाकलेले, भाजून घ्यायचे मुरमुरे. आणि मुरमुऱ्यांमुळे खूपच अशी हलकी कुरकुरीत खूप टेस्टी लागते तीळवडी. आणि मुरमुरे पण काढून घ्यायचे आणि एक वाटी गूळ एकाच वाटीने घेतलेलं मी सर्व. आणि कमी वेळात कमी साहित्यामध्ये आणि पटकन होते ही तीळवडी आणि पौष्टिक आहे तीळवडी. त्याच्यामध्ये गूळ, तीळ आणि मुरमुरे लहान मुलांना तर खूपच आवडेल. आणि पुन्हा असा वितळून घ्यायचा कमी गॅसवरच. आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं, तेलही टाकलं तरी चालेल. आणि पूर्ण असं हलवत राहायचं गूळ. आणि आता बऱ्यापैकी झाला आहे पाक. पाक व्यवस्थित झाला म्हणजे आपली तीळवडी व्यवस्थित झालीच समजा. आणि आता आपण पाक चेक करून घेऊ. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाक टाकायचा, एक दोन थेंब. आणि आता त्याची गोळी झाली आहे तरी पण ती अशी नरम आहे, थोडीशी अशी नरम झालेली गोळी. परत अजून एक दोन मिनटं होऊ द्यायचं पाक. आणि आता परत पाक चेक करून घ्यायचा. आणि आता पटकन अशी गोळी तयार झालेली पाकाची.
आणि पाण्यात टाकल्याबरोबर त्याची गोळी तयार झालेली आणि थोडीशी अशी कडक झाली पाहिजे, वाजली पाहिजे ती वाटीमध्ये. आणि आता आपला प पाक तयार झालेला. त्यामध्ये आता भाजलेली तीळ, मुरमुरे सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि थोडंसं असं मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करून टाकायचा. आणि कढई तापलेल्यामुळे त्याचा परत असा थोडासा गोळा तयार होतो. थोडंसं कढईमध्येच थोडंसं पूर्ण असा गोळा तयार करून घ्यायचा. आणि ताटाला असं तूप लावून घेतलेलं मी अगोदरच. आणि आता वाटीला पण थोडंसं तूप लावून घ्यायचं. आणि गरम असल्यामुळे थोडंसं वाटीनेच पसरवायचं. आता पुन्हा थंड झाल्यानंतर थोडंसं हाताने व्यवस्थित करून घ्यायचं. आता बऱ्यापैकी थंड झालं आहे, त्याच्या अशा वड्या करून घ्यायच्या. आणि पूर्ण सुकल्यानंतर त्या वड्या थोड्याशा अशा तुटतात, त्यामुळे अगोदरच वड्या करून घ्यायच्या. आणि दहा मिनिटामध्ये वडा अशा वड्या करून घेतलेल्या. आणि दहा पंधरा मिनिटामध्ये पूर्ण थंड झाल्यानंतर अशा आपल्या वड्या तयार झालेल्या, हलक्या, खुसखुशीत, टेस्टी. तुम्ही पण बनवा, लाईक करा, शेअर करा. Thank you.